माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपिल मुनीच्या जन्माचा वृत्तांत बघणार आहोत. कपिल मुनी हा विष्णूचा पाचवा अवतार आहे आणि हे ह्यांचे माता पिता कोण होते आणि ह्यांच्या जन्माचा वृत्तांत काय याची पौराणिक कथा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ब्रह्मदेवाच्या उजव्या अंगापासून मनूची निर्मिती झाली आणि डाव्या अंगापासून शतरूपा ब्रह्मदेवानं ही जोडी निर्माण केली आणि मैथुनी सृष्टी करा असं त्यांना आदेश दिला आणि ह्यांना 5 संतान झाले. प्रसूती, देवहूती, आकुती, उत्तानपाद आणि प्रियव्रत अशी 5 संतान झालेली आहे. प्रसूती होती ती दक्षाला दिली, आकुती रुचीला दिलेली आहे आणि देवहूती कर्दम ऋषीला दिली. ही देवहूती जी होती ती कर्दम ऋषीला दिलेली आहे. हे कर्दम ऋषी ब्रह्मदेवाचे पुत्र होते. ब्रह्मदेवाने कर्दम ऋषीला जन्माला घातलं आणि आदेश दिलेला आहे की सृष्टीची निर्मिती कर. तेव्हा कर्दम ऋषी म्हणाले, सृष्टी निर्माण करण्यासाठी मला लग्न करावं लागेल आणि संसार सुखाचा होण्यासाठी पत्नी संस्कारी लागते, पत्नी सद्गुणी लागते, तरच संसार सुखाचा होतो, नाहीतर संसार सुखाचा होत नाही. मग अशी पत्नी प्राप्त होण्यासाठी ह्या कर्दम ऋषींनी 10,000 वर्ष तपश्चर्या केली. 10,000 वर्ष तपश्चर्या केलेले कर्दम ऋषी 17 वर्षाची देवहूती ह्यांचा विवाह झाला. पूर्वीच्या काळी वडील देतील तिथेच लग्न करायच्या मुली. 17 वर्षाची मुलगी आणि 10,000 वर्ष तपश्चर्या केलेले कर्दम ऋषी यांचा विवाह झालेला आहे. विवाह करून ही आपल्या सासरी गेली आणि सासरी गेल्यानंतर तिथं कर्दम ऋषी जी होते ती तपस्वी होते, ते तपश्चर्याच करू लागले. तपश्चर्यामध्ये मग्न होते. कर्दम ऋषीच्या लक्षातही आलं नाही आपलं लग्न झालंय म्हणून. पण देवहूती सेवाच करत होती.
कर्दम ऋषींनी जेव्हा संसार मागितला, पत्नी मला योग्य प्राप्त व्हावी म्हणून 10,000 वर्ष तपश्चर्या केली आणि विष्णू परमात्मा प्रगट झाले आणि प्रगट होऊन काय मागायचं ती माग म्हणाले. तेव्हा कर्दम ऋषी म्हणाले, मला योग्य अशी माझ्या धर्मकार्यात आणि संसारामध्येही मला सहाय्य करणारी अशी पत्नी द्या. असं म्हणाल्यामुळं देवाच्या विष्णू परमात्म्याच्या डोळ्यामध्ये अश्रूचा थेंब आला. एवढी कडक तपश्चर्या केली, सगळं शरीर कृश झालेलं होतं. इतकं तपसाधना करून भौतिक आणि नाशिवंत संसार मागितला म्हणून डोळ्यामध्ये अश्रू आले. तो बिंदू खाली पडला आणि त्यापासून बिंदू सरोवराची निर्मिती झाली. ही बिंदू सरोवर गुजरातमध्ये आहे. देवहूती लग्न करून गेल्यावर पतीची सेवा करत होती. ऋषी मात्र साधनेत मग्न होते. कर्दम ऋषी बरेच वर्ष साधना केल्यानंतर एके दिवशी कर्दम ऋषींनी वर बघितलं तर समोर स्त्री दिसली, आपली सेवा करायलेली. बेल आणून द्यायचे, फुलं आणून द्यायचे, सामान गोळा करायचं, पूजनाला सहाय्य करायचं, अशा प्रकारची साधना करायलेली ती समोर स्त्री दिसली. कर्दम ऋषीने तिच्याकडं बघितलं आणि तू कोण आहेस असं विचारलं. तेव्हा ती देवहूती म्हणू लागली, मी तुमची पत्नी आहे, धर्मपत्नी आहे आणि तुमच्याबरोबर माझा विवाह झालेला आहे. त्यावेळेस कर्दम ऋषीच्या लक्षात आलं, किती दिवस झालं तू माझी सेवा करतेस, तुला काय मागायचं ती माग माझ्याकडून, असं कर्दम ऋषी म्हणाले. तेव्हा देवहूती म्हणाली, मी तुमची पत्नी म्हणून इकडं आलेले आहे. माझं माहेर, आई वडील, गाव, कुळ सगळं सोडून मी तुमच्याबरोबर आले. मला काहीही नको. तुमच्या पत्नीला जी अपेक्षा असते पतीकडून, संसार सुख, मुलं बाळं, ते मला हवे आहे. तेव्हा कर्दम ऋषी बिंदू सरोवरामध्ये स्नानाला गेले आणि स्नान करून वर तरुण असं राजबिंड रूप घेऊन वर आले. देवहूतीला ओळखायलाच आलं नाही. तेव्हा कर्दम ऋषी म्हणाले, अगं मीच आहे तुझा पती कर्दम ऋषी. आणि ह्या कर्दम ऋषींनी मोठा राजवाडा तपबलानं निर्माण केला. सुंदर असं विमान तयार केलं. फुलाने सजवलेले पलंग होते, अतिशय सुंदर रत्नजडित असे सगळा महाल होता. आणि त्या विमानात त्या देवहूतीला घेऊन ती कर्दम ऋषी आकाशातून तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करू लागले, पत्नीला घेऊन फिरू लागले. आणि ह्या कर्दम ऋषीला 9 कन्या झाल्या.
पण कर्दम ऋषींनी ज्यावेळेस लग्न करताना मनूला सांगितलेलं होतं, मी देवहूती बरोबर विवाह करेल, पण एक मुलगा होईपर्यंतच राहील, पुन्हा मात्र मी संन्यास घेईल. परंतु आधी 9 कन्या झाल्या आणि कर्दम ऋषी देवहूतीला म्हणू लागले, आता हे संसारातलं सुख जसं जसं घेऊ तसं तसं ते जास्त घेण्याची इच्छा होते. ज्याप्रमाणे अग्नीमध्ये तूप टाकत राहिलं तर ती भडकत राहतो, तसा हा प्रपंच आहे. आता मला तपसाधना करायची आहे, संसार मला बाद झाला, 9 कन्या झाल्या. तेव्हा देवहूती म्हणाली, या कन्येचे लग्न कोण करणार? कर्दम ऋषींनी कन्याचे लग्न केले आणि पुन्हा कर्दम ऋषी म्हणू लागले, मी संन्यास घेणार आहे. देवहूती म्हणू लागली, तुम्ही लग्नामध्ये कबूल केले की एक पुत्र होईपर्यंत मी राहील आणि पुन्हा संन्यास घेईल. कर्दम ऋषींनी ईश्वराला विनंती केली, देवा तुम्हीच पुत्र म्हणून माझ्या पोटी जन्म घ्यावा. आणि कर्दम ऋषीच्या पोटी कपिल मुनीचा जन्म झाला. कपिल मुनीनं जन्म घेतल्यानंतर थोडे कपिल मुनी मोठे झाले की कर्दम ऋषी मात्र आता अरण्यात मी तपश्चर्येसाठी जाणार आहे असं म्हणू लागले. तेव्हा देवहूती म्हणू लागली, अहो किती सुखाचा संसार आहे आपला, 9 जावाई, 9 सद्गुणी मुली, कपिलसारखा मुलगा, एवढे सगळे सुख ह्या संसारात असताना सुद्धा तुम्हाला तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात जावं वाटतं. मग ह्याचाच अर्थ असा झाला की ह्या सुखापेक्षा सुद्धा अरण्यामध्ये काहीतरी विशेष सुख असेल तेव्हाच तुम्हाला अरण्यात जावं वाटत आहे. ते सुख कोणतं आहे ते ज्ञान मला द्या. त्यांनी सांगितलं, ब्रह्मज्ञान प्राप्त करण्यासाठी मी अरण्यात जाणार आहे. तेव्हा देवहूती म्हणू लागली, मलाही ब्रह्मज्ञान सांगा. तेव्हा कर्दम ऋषी म्हणाले, तुझा पुत्र तुला ब्रह्मज्ञान सांगेल. आणि कर्दम ऋषी अरण्यामध्ये तपश्चर्येला गेले. त्याच्यानंतर देवहूतीनं आपला मुलगा जो कपिल मुनी ह्यांना मला ब्रह्मज्ञान दे असं सांगितलं. तेव्हा कपिल मुनी म्हणू लागले, आई तू गुरु आहेस आणि मी शिष्य आहे, आणि शिष्याने गुरुला ज्ञान द्यायचं नसतं तर गुरुनं शिष्याला ज्ञान द्यायचं असतं, म्हणून मी तुला काही ब्रह्मज्ञान देऊ शकत नाही, असं टाळलेलं आहे कपिल मुनींनी. पुन्हा काही दिवस गेले. देवहूती कपिल मुनीला म्हणाली, कपिल माझा तुला आदेश आहे, मला ब्रह्मज्ञान दे.
तेव्हा कपिल मुनींनी देवहूतीला ब्रह्मज्ञान दिलेलं आहे. देह कसा नाशिवंत आहे, प्रपंच कसा नाशिवंत आहे, आत्मज्ञान प्राप्त करून घ्यावं आणि मुक्ती मिळवून घ्यावी, मोक्षाचं महत्त्व सांगितलं. देह म्हणजे मी नाही, तर देहामध्ये जो चैतन्य रूपानं राहतो तो ईश्वर म्हणजे मी आहे. ते चैतन्य म्हणजेच आपण आहोत. देह तर बदलत राहतात. 84 लक्ष येऊन फिरतो हा जीव कर्मानुसार, म्हणून सत्कर्म करावं आणि मोक्ष प्राप्त करून घ्यावा. अशा प्रकारे अनेक तऱ्हेचं ब्रह्मज्ञान त्या कपिल म्हणून या मुनींनी आपली माता देवहूती हिला दिलेला आहे. आणि कर्दम ऋषींनी तपश्चर्याला गेले. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.